संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमधील एकाचा विहिरीत पडून मृत्यू. कागल मुजावर गल्ली येथील रहिवासी असलेले उस्मानगणी पापालाल नायकवडी वय पंचेचाळीस यांचा विहिरीत पाय घसरून पडल्याने मृत्यू झाल्याची घटना सोमवार दिनांक जानेवारी एकोणीस रोजी घडली. कागल पोलिसांच्या कडून मिळालेल्या माहितीनुसार मुजावर गली येथे राहणारे उस्मानगणी पापालाल नायकवडी वय पंचेचाळीस हे जानेवारी एकोणीस सोमवारी सकाळी मोटरसायकल घेऊन मत्तीवडे माळ येथे फिरायला गेले होते. हेरिटेज हॉटेलच्या जवळ करनूर तालुका कागल गट नंबर दोनशे सोळा मधील सिकंदर हनीफ शानेदिवाण यांच्या विहिरीमध्ये हातपाय धुण्यासाठी गेले असता विहिरीत पाय घसरून पडल्याने मृत झाले. सदरची तक्रार सुलतान समशेर जमादार यांनी कागल पोलिसात दिली. अधिक तपास पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार कोचरगी करत आहेत.